त्यांचं माझ्यावर व शासन सजी आहे विधानसभेत मी तो प्रश्न उचलला होता आणि त्यांचे जे अवैध धंदे ज्या हॉटेलमध्ये चालतात त्यातून ते धंदे व्यवसाय बंद केले होते ते हॉटेलची परवानगी थिएटरची परवानगी सगळे शासनाने काढून घेतले होते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय जो पोलिसांचा अहवाल शासनाकडे गेला होता तो अहवाल आमच्या काळात नाहीये तो महाविकास आघाडी ज्यावेळी सत्तेत होती त्यांचे देशमुख साहेब जे अनिल देशमुख साहेब गृहमंत्री होते त्यांच्या काळामध्ये पोलिसांनी शासनाला आवाहन करावं होतं आणि मी विधानसभेत प्रश्न मांडल्यावर शासनाने त्यांचे सगळे धंदे के बंद केले होते आणि माझ्यावर रोष असणं सजिक आहे फक्त मला ह्याच्यात म्हणायचं आहे की आदरणीय शिंदे साहेब नूतन खासदार प्रणिती शिंदेताई हे मंचावर असताना ते जाहीर सांगत होते की आम्हाला दोन नंबर धंद्याशिवाय काही जमत नाही तुम्ही आमचे धंदे चालू करा कार्यकर्त्यांना सांगत होते की तुम्ही पोलिसांना घाबरू नका तुम्ही धंदे चालू करा आणि विशेषतः शिंदे साहेबांना आणि खासदार ताईंना त्यांनी सांगितलं की तुम्ही एस पी साहेबांना सूचना द्या आमचे धंदे चालू करा ही मोर्ची त्यांची संस्कृती विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायचे आणि निवडून आल्यावर असे धंदे करायचे काँग्रेसची संस्कृती एक तरी म्हणजे त्याच भाषणामध्ये त्यांनी जीवाची धमकी पडलेली एकतरी त्यांनी राहील किंवा मी राहील आणि मी अशा घाणेरड्या धमक्यांना भीक घालत नाही अशा धमक्या रोज मला मिळतो असं धमक्या करणे बघतही नाही आणि देखील घालत नाही पण एक ह्या सगळ्यांमध्ये दिसून येतं की निवडून येताना दूरदरीबांचं कल्याण विश्वास वगैरे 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 अशा मोठ्या मोठ्या गोष्टी निवडून आणायचे निवडून यायचे आणि आल्यावर अशा धंदे चालू करा अशी मागणी आपल्या खासदारांनी करायचं आणि ह्या सगळ्यांवर खासदार आणि सुशील कुमार शिंदे मौन व्यक्त केलं कुठली प्रतिक्रिया दिली नाही ह्याचाच अर्थ निवडून आलेल्या खासदारांचं त्यांच्या नेत्याचं अशा धंद्याला पाठबळा हे होत काय आपली या पुढच्या काळात मागणी असणार आहे पोलीस अधीक्षकांनी ह्याच्यावर लक्ष घालावे कारण त्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला की शिंदे साहेब तुम्ही पोलीस अधीक्षकांना सूचना द्या आमचे धंदे चालू करायला सांगा या धंद्याशिवाय आम्हाला काही जमत नाही रित्या व्यासपीठावर खासदार निवडून आले म्हणून एवढा आत्मविश्वास वाढत असेल पोलिस विभागाने पण लक्ष द्यायला पाहिजे काढवायचं काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत त्यांना असे धंदे करू द्या असं देखील वक्तव्य तो हो, सर म्हणले नाही काँग्रेसचे कार्यकर्ते गरीब आहेत आम्हाला ह्याला सोडून कुठलाही धंदा घडपा येत नाही त्यामुळे आमचं दोन नंबर चालू करा अशी मागणी त्यांनी ते कोण त्यांचं काय पद आहे आणि काय या पोलिस ते तालुका अध्यक्ष आहेत माजी मंत्र्यांचे भाऊ आहेत नाही ते प्रमुख नेते काँग्रेसचा चेहरा आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी बोललं त्या पद्धतीने पोलिसांनी त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत आताही तरी त्यांनी राहील किंवा मी राहील असे धमक्या पण देणार त्यामुळे ह्या सगळ्यांची गांभीर्याने नोंद पोलीस प्रशासन तर निश्चित नाही पण काँग्रेसच्या नेत्या मंडळाचे मंचावर खासदार होते शिंदेसाहेब होते त्यांनी याचा खुलासा करावा या बाबतीत तुम्ही गृहमंत्र्यांनी निश्चित करा धंदे तरी बंदच आहेत चालू तर होऊच येणार नाही अक्कलकोटमध्ये अशा धंदे कधीही चालू होऊ देणार नाही आणि कुणीही कितीही मागणे केले त्यांचे खासदार आले काय त्यांचे अजून कुठले नेते काय धंदे चालू होणार नाही